चिंचवडला गेलो मी पेपरला, पण तिथे पिंपरी चिंचवडच्या पहिले मॉक टेस्ट सोडत होते, त्याच्यामुळे मला पंच्याऐंशी ऐंशी मार्क यायचे. तर ते फॉर्म फॉर्ममध्ये गेलो, एकदम फॉर्ममध्ये फॉर्मच निघून गेला माझा डायरेक्ट. <laughs> पूर्ण पंधरा वीस प्रश्न चुकून गेले माझे डायरेक्ट, जे येणारे होते ते पण, जे बेसिक मुलगा पण सोडवू शकतो ते चुकून आलं. नाव शुभम पाटील, मी कोल्हापूर वनवत्तामधून सिलेक्शन झालेलो आहे. माझी टोटल एकशे अडुसष्ट होती. तर मी बारावीपर्यंत असं शिकलो, म्हणजे काही टाइमपास म्हणून शिकायचं आहे बुवा शिकायचं आहे, पण बारावीत असं नीट वगैरे दिली, सी ई टी दिली, तर तिथे कमी मार्क आले. माझ्या काकाची मुलगी होती, तिला भरपूर मार्क आले आणि तिने बी एम बी एच एम एसला ॲडमिशन घेतलं. तर मला वाटलं सर्वजण इंजिनिअरिंग बी एच एम एस करता, आपल्याला काहीतरी वेगळं करायला पाहिजे. मग मी क्लास वगैरे केला सात आठ महिने. मग दादा भेटले, दादांनी मला मार्गदर्शन वगैरे करलं, आर्मी भरती करायची ठरवली मी. मग आर्मी भरती, हां, पाच वर्षापूर्वी. तर मग आर्मी भरती करली. तर आर्मीमध्ये दादांनी मला असं तयार करून दिलं की मी तिथे गेलो, मला ग्राउंड असं मारलं मी की चार चार राऊंड मारायचे होते, तर चार राऊंड डायरेक्ट सर्व मुलांच्या पुढे मारून दिले. तिथे प्रॅक्टिस अशी करली तर दादांकडून. मग माझे आईवडील म्हणे तू काहीतरी करू शकतो, कर म्हणे पुढे पण. मग मी कर करायचं ठरवलं. तर मग आता पोलीस भरती आहे, दोन वर्ष तर कोरोनामध्ये निघून गेले, तेव्हा काम वगैरे केलं बाहेर असं कंपनीत, ते पण केलं, सर्व केलं, पोलीस भरती पण सांभाळली. मग पोलीस भरती आली आपली अठरा हजार, अठरा हजारमध्ये मी माझं चांगलं फॉर्म वगैरे भरला. आर्मी भरती त्याच्या पहिले दिले होते कोल्हापूरला, कोल्हापूरला मी आर्मी भरतीमध्ये फेल झालेलो होतो. दुसरीकडे प्रॅक्टिस करली, असेच मार्गदर्शन नव्हते प्रॉपर, त्याच्यामुळे मग मी आर्मी भरती ग्राउंड फेल होऊन गेलो डायरेक्ट. टॉप टेनमध्ये पण नाही होतो ग्राउंडला.
पहिले ग्राउंड मारला तेव्हा फायनल राहिला होता ना?
कुठे? हां, नाही, हाईटमध्ये राहिलो होतो मी तेव्हा.
पहिले.
हां, एस एस सीची. मग तिथे ग्राउंडला गेलो, मग म्हणलं आता काही होऊ नाही शकणार म्हणलं आपलं. मग पोलीस भरती करायचं ठरवलं. पोलीस भरतीला मी गेलो, पोलीस भरतीला पण आजारी पडून गेलो, टायफॉइड होता मला. तिथे गेलो पण प्रॅक्टिस चांगली असल्यामुळे दादाचं मार्गदर्शन होतं, मग त्याच्यामुळे मला तर तिथे पण चांगले मेरिटमध्ये बसून गेलो ग्राउंडच्या. मग पेपरची गोष्ट आली, पेपरचं मला मॅथ तर काही मॅथ थोडंफार येत होतं, पण मराठीचा माझा काही संबंध नाही होता. मराठी म्हणजे मला काहीच येत नव्हतं. पण तिथे अभ्यास केला मी सात आठ महिने, तीन चार महिने भेटले मला. मग पिंपलो मी. मग नंतर एस आर पी एफचा पेपर पण होता माझा, ग्राउंडला बसलो तिथं, तिथं पण त्र्याण्णव मार्क होते, तिथे ग्राउंडला बसून गेलो, पेपरला बसलो. मग पेपर होता सात महिन्यांनी, जुलै महिन्यामध्ये. आणि त्याच्यानंतर वनरक्षक होता, तिथं पेपरला मला बहात्तर मार्क आले. आणि जर ऐंशी असते तर मी आज तिथंच झालेलो असतो. पण ते देव देतो ते चांगल्यासाठी, नाही देत बुवा असं म्हणतात ना ते, त्याच्यासाठी मग वनरक्षक दिले पंधरा वीस दिवसानंतर. मग त्याच्या याचा अभ्यास चालू होता आपलं पोलीस भरतीचा, आणि त्याचा इंग्लिश थोडंफार इंग्लिश मिडियमला शिकला असल्यामुळे इंग्लिश चांगलं होतं माझं बऱ्यापैकी. मग तिथं प- पुण्याला गेलो मी वनरक्षकचा पेपर द्यायला, तर मग तिथं पण चांगला आला माझा स्कोअर वगैरे, पेपर सोपा येऊन गेला आणि अभ्यास केलेला होता त्याच्यामुळं म्हणलं झालेलं आहे आपलं व मी आन्सर की लागायच्या पहिलेच समजून गेलो होतो मला माझा चांगला स्कोअर आहे म्हणलं शंभर प्लस. पण तिथं शंभर आले होते मला. मग नंतर आन्सर की सेकंड आन्सर की आली तेव्हा एक प्रश्न चुकला, त्याच्यामुळे अठ्ठ्याण्णव झाले ते. मग नंतर मी ग्राउंडचं तर मला समजून गेलं ग्राउंड आपला हातात आहे म्हणलं संभादादामुळे. मग मी ग्राउंड वगैरे विद्यापीठलाच केली प्रॅक्टिस, कारण की इकडे यायला खूप लांब पडायचं आणि गाडी पण नव्हती माझ्याकडे. आता वडील शेती वगैरे करतात, त्याच्यामुळे मग सायकलवर यायचं म्हणलं तर खूप लांब होऊन जातं. मग तिकडेच ग्राउंड केलं वगैरे, संभादादांनी मार्गदर्शन केलं आणि दिनेश वसावे होता रनर वगैरे, त्यांच्यामध्ये प्रॅक्टिस केली मी. मग तिथे घडलो मी. संभादादा ट्रायल घ्यायची तिथे यायचो, संभादादा फोन लावायचे, मग संभादादांकडून सर्व मार्गदर्शन वगैरे घेतलं. तर आज भरती झालो मी कोल्हापूरमध्ये, ओबीसी सेकंड नाव आहे माझं. बस. हां, दोन शब्द संपवून मी माझं.